नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी 8000च्या समोर बाजारभाव गेलेला आहे. तसेच मानवत या ठिकाणी 8000ला 20-25 रुपये कमीला असा दर मिळत आहे. चला तर आपण जाणून घेऊया मानवत सेलू या ठिकाणचे कापूस बाजारभाव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी 8000च्या समोर बाजारभाव गेलेला आहे. महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी 8070 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी 8030 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे 7975 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7960 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7980 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7975 रुपये क्विंटल. फक्त 25 रुपयाचा फरक राहिलेला आहे 8000 रुपयासाठी. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7900 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7980 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7960 रुपये.